नमस्कार, मी राजयुवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये सहभाग नोंदवलेला आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे अंकुर. कवितेचं शीर्षक आहे अंकुर. बंधुराजाच्या पाठीशी उभी राहीन जन्मभरी, बंधुराजाच्या पाठीशी उभी राहीन जन्मभरी. आई मला येऊ देना जन्म घेऊन तुझ्या घरी, आई मला येऊ देना जन्म घेऊन तुझ्या घरी. मुलगी म्हणजेच असते ना आई धनाचीच पेटी, तिच्यामुळेच होती ना बाबा मानांच्या या भेटी. सडा रांगोळी घालूनी मन प्रसन्न मी करी, सडा रांगोळी घालूनी मन प्रसन्न मी करी. आई मला येऊ देना जन्म घेऊन तुझ्या घरी, आई मलाही येऊ देना जन्म घेऊन तुझ्या घरी. नाही देणार कसलाही आई तुला मी ग त्रास, आपल्या घराण्याचा बाबा ठसा उमटवीन खास. जरी नसेल पैसा बी राब राबीन शेतावरी, जरी नसेल पैसा बी राब राबीन शेतावरी. आई मला येऊ देना जन्म घेऊन तुझ्या घरी, आई मलाही येऊ देना जन्म घेऊन तुझ्या घरी. हा बंधू राजा आई असतो वंशाचाच दिवा, पण मुलगी म्हणजेच असतो अमोल हा ठेवा. नात्या गोत्याचा विचार करून जपणूक करीन वरचे वरी, नात्या गोत्याचा विचार करून जपणूक करीन वरचे वरी. आई मलाही येऊ देना जन्म घेऊन तुझ्या घरी, आई मलाही येऊ देना जन्म घेऊन तुझ्या घरी. नको वारसाचा हक्क नाही इस्टेटीचा हे का, नको वारसाचा हक्क नाही इस्टेटीचा हे का. तुझ्यासाठीच चुकेल अंतरीचा ठोका, तुझ्यासाठीच चुकेल माझ्या अंतरीचा ठोका. करून निश्चय जरा मनी दे जन्म तुझ्या उदरी, करून निश्चय जरा मनी दे जन्म तुझ्या उदरी. लाभेल नक्कीच चांगले ग आई फळ तुझ्या पदरी, लाभेल नक्कीच पद चांगले ग फळ तुझ्या पदरी. करू निश्चय जरा मनी दे जन्म तुझ्या उदरी, करू निश्चय जरा मनी दे जन्म तुझ्या उदरी. लाभेल नक्कीच चांगले ग आई फळ तुझ्या पदरी, लाभेल नक्कीच चांगले ग आई फळ तुझ्या पदरी, लाभेल नक्कीच चांगले ग आई फळ तुझ्या पदरी. धन्यवाद.